प्रिय रसिक श्रोते हो आणि सुजान माझ्या स्नेही प्रेमा प्रेमी जनांनो नमस्कार. प्रिय मित्र शिरोमणी केवळ गंगेचे पाणी, ऐसे रसिक श्रोते मिळेना तिसरी शुक्राची चांदणी. मोर नाचतो या अंगणी, नाचता नाचता आला ओढुनी, त्याची तळमळ लागली माझ्या मनी. म्हणून महाराष्ट्र कवी स्पर्धा क्रमांक दोनची कविता मी येथे पाठवतो या क्षणी. साहित्य जगत आणि Bhagwan Raitkar Sir यांना माझ्या शुभकामना. आणि माझ्या कवितेचं शीर्षक आहे जय श्री वासुदेवा. वैदर्भीय संत ज्यांनी आज सदोतीस ग्रंथ या मराठी वाङ्मयामध्ये किंवा संत वाङ्मयामध्ये निर्माण केले, त्यांच्या वाटा आणि वळण्या दूरदूरपर्यंत पसरलेल्या आहेत. एक वैदर्भीय संत म्हणून वासुदेव महाराज यांचं नाव परिचित आहे. तर त्यांच्यावरील जय श्री वासुदेवा ही माझी दुसरं हे स्तवन कविता मी इथं देतो. जय श्री वासुदेवा संत श्री वासुदेवा, जय श्री वासुदेवा संत श्री वासुदेवा. पं ओवाळून पंचारती, ओवाळून पंचारती त्रिभुवनी तुमची कीर्ती, ओवाळून पंचारती त्रिभुवनी तुमची कीर्ती, जय श्री वासुदेवा. धन्य चंद्रभागा माता, धन्य चंद्रभागा माता थोर पुंडलिक पिता, धन्य चंद्रभागा माता थोर पुंडलिक पिता, तुम्ही त्याचे सुपुता ज्ञानी अहो गुणवंता. जय श्री वासुदेवा संत श्री वासुदेवा. आकोट ठाई वसले, आकोट ठाई वसले दैदिप्यमान झाले, आकोट ठाई वसले दैदिप्यमान झाले, भावी भक्त घडविले सत्य वचन वदले. आकोट ठाई वसले दैदिप्यमान झाले, भावी भक्त घडविले सत्य वचन वदले, जय श्री वासुदेवा. वाहुनिया तन मन, वाहुनिया तन मन जनसेवा करून, वाहुनिया तन मन जनसेवा करून, तुमची अमृतवाणी भक्तमुखी गाती, तुमची अमृतवाणी भक्तमुखी गाती, जय श्री वासुदेवा. टाळ मृदंग गजर या मंदिरात, टाळ मृदंग टाळ मृदंग वाजे गजर या मंदिरात, रंगलेल्या भजनात वासुदेव नामात, जय श्री वासुदेवा. तुमची अमृतवाणी, तुमची अमृतवाणी दाही दिशा गुंजुनी, तुमची अमृतवाणी दाही दिशा गुंजुनी, ज्ञानेश्वर दास तुम्ही बहुग्रंथ लिहुनी, ज्ञानेश्वर दास तुम्ही बहुग्रंथ लिहुनी, जय श्री वासुदेवा. पंढरपुरी जाहुनी समाधिस्थ झाले, पंढरपुरी जाऊनी समाधिस्थ झाले, विठोबा रखुमाईच्या चरणी लीन झाले. जय श्री वासुदेवा, संत श्री वासुदेवा. फूल हार वाहू, फूल हार चरणी वाहू, फूल हार चरणी वाहू, दर्शन वासुदेवाचे घेऊ. फूल हार चरणी वाहू, दर्शन वासुदेवाचे घेऊ. संजय ठेवितो माता तुमच्या चरणावरी आता. जय श्री वासुदेवा, संत श्री वासुदेवा, संत श्री वासुदेवा.